हाजी बंटी जहागीरदार यांची हत्या कोणी केली? खळबळजनक माहिती समोर. श्रीरामपूर शहरात हाजी बंटी जहागीरदार याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याची घटना 30 डिसेंबरला घडली होती. ही हत्या सागर बेग यांच्या सांगण्यावरून करण्यात आल्याचा आरोप हाजी बंटी जहागीरदार यांच्या भावाने रईस शेख यांनी केलाय. या निमित्ताने पुन्हा एकदा श्रीरामपूरमधील टोळीयुद्ध गुन्हेगारी प्रकर्षाने समोर आली आहे. मंगळवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यानंतर हे आरोपी पसार झाले होते. अचानक झालेल्या गोळीबारात हाजी बंटी जहागीरदार गंभीर जखमी झाले होते. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली होती. दरम्यान उपचारादरम्यान बंटी जहागीरदार यांचे निधन झाले होते. आता त्यांच्या बंधूने पोलिसात दिलेल्या माहितीनुसार धक्कादायक आरोप करण्यात आलाय. हा हल्ला सागर बेग यांच्या सांगण्यावरून झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.